महाराष्ट्राचे कार्यक्षम गतिमान नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, आधारस्तंभ नामदार अजितदादा पवार यांची महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसेच अहिल्यानगरमधील सर्व महायुतीचे विजयी झालेल्या आमदारांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक प्रशांत छायाबाई संभाजीराव गायकवाड, माजी जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार, संचालक, जिल्हा सहकारी बँक अहिल्यानगर.
पारनेर नगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल पारनेर संचलित राजमाता जिजाऊ इंग्लिश स्कूलच्या वतीने शनिवारी बाल आनंद मेळावा भरवण्यात आला होता. यामध्ये आप्पे, वडापाव, मिसळसह वेगवेगळे खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. पारनेरमध्ये New English School Junior College अंतर्गत राजमाता जिजाऊ इंग्लिश स्कूलच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावे, त्यांना वस्तू खरेदी विक्रीचा आनंद मिळावा म्हणून प्राचार्य अर्जुन भुजबळ, बापूराव होळकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिजामाता इंग्लिश स्कूल प्रमुख शिक्षिका कविता गवते, सुजाता भोर, प्रियंका पठारे, सीमा कचरे, सुनंदा साळवे, वैशाली कवडे, शकिला शेख यांच्यासह शिक्षकांनी बाल आनंद मेळाव्याचे नियोजन केले होते. यामध्ये लहान मुलांनी घरून बनवून आणलेले वडापाव, इडली, डोसा, आप्पे, तिळगुळ वड्या, शेंगदाणे लाडू, भेळ यांसह भाजीपाला विक्रीसाठी ठेवण्यात आला होता. विद्यार्थ्यांकडून एखादा पदार्थ, फळाचे ज्यूस किंवा भाजीपाला विकत घेतले व स्वतःला मिळणारे पैसे यांचा विद्यार्थ्यांना मोठा आनंद मिळत होता. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला वाव देण्यासाठी असा प्रयत्न केला, असे प्राचार्य अर्जुन भुजबळ यांनी सांगितले. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात यामुळेच गणिताचे शिक्षण प्रत्यक्ष मिळत असल्याचे शिक्षिका कविता गवते यांनी व सुजाता भोर यांनी सांगितले. राजमाता जिजाऊ इंग्लिश स्कूल पारनेर आयोजित केलेल्या बाल आनंद मेळावा हा पालक व विद्यार्थ्यांना उपयुक्त असल्याचे पालक नजीर तांबोळी व सतीश मस्के यांनी सांगितले.
चौदा बारा दोन हजार चो चोवीस रोजी आज आपण राजमाता जिजाऊ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाळ आनंद मेळाव्याचे नियोजन केले होते.
या नियोजनासाठी अगोदर आम्ही शुक्रवार शुक्रवारी सगळ्या मुलांना सूचना देऊन पालकांना पण सूचना दिल्या होत्या.
यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी चाट पदार्थ, भाजीपाला तसेच वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी आणल्या होत्या आणि त्यासाठी पालकांचाही भरघोस प्रतिसाद मिळाला.
यामध्ये पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यांचे गणितीय व्यवहार ज्ञान वाढवण्यासाठी मदत व्हावी यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता.
विद्यार्थी आणि पालकांनी अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला. वेगवेगळे खाद्यपदार्थ, फळं, भाज्या आणि कसं विकायचं हे व्यवहार ज्ञान प्रत्येक मुलाला यातून मिळाले.
आज आमच्या अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचं राजमाता जिजाऊ इंग्लिश मीडियम स्कूल आणि त्यांच्या सर्व स्टाफ या यांनी आज आनंद मेळावा इथं सा सादर केला. त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी अगोदरच सूचना दिल्या आणि घरगुती बनवलेले पदार्थ आणि घरगुती आपला जो काय भाजीपाला आहे, सेंद्रिय भाजीपाला, तो या ठिकाणी विक्रीस आणला आणि सगळ्या मुलांनी, शिक्षकांनी त्याचा भरपूर लाभ घेतला, आनंद घेतला आणि त्याची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये विक्री झाली. तर साधारणतः आमच्या विद्यालयामध्ये दोनशे ते अडीचशे विद्यार्थी, इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी, त्याचे अडीचशे स्टॉल लावलेले होते आणि खरेदी करण्यासाठी जवळजवळ सोळाशे ते सतराशे विद्यार्थी आणि सगळे शिक्षक, पालक मोठ्या संख्येने त्यांनी आनंद घेतला या ठिकाणी.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे राजमाता जिजाऊ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आम्ही सरां सर्वांच्या उपस्थितीत आज बाल आनंद मेळावा साजरा केला. त्यामध्ये मुलांनाच नव्हे तर पालकांनाही खूप आनंद झाला. यामध्ये मुलांची गणिती कन्सेप्ट पूर्ण झाली. तसेच पालकांनाही आमच्या मुलांना गणित गणितीय संकल्पना येते याचं खूप मोठं उत्सुकता वाटली. यामध्ये आम्हाला सर्व आमचे शाळेचे मुख्याध्यापक माननीय भुजबळ सर, होळकर सर, सर्व शिक्षक स्टाफ व सर्व पालकवृंद यांनी खूप मोठ्या संख्येने सहकार्य केले. धन्यवाद.
धन्यवाद. पालक घ्या.
पालक पालक धन्यवाद.
आज पारनेर राजमाता जिजाऊ या ठिकाणी जो कार्यक्रम म्हणजे बालमेळावा झाला तो अत्यंत सुंदर झाला. पारनेरमध्ये सर्व शाळा एकत्र करून पारनेरच्या बाजारतळावरती हा एक मेळावा मोठा भरावा अशी मी पालकांच्या वतीने सर्व शाळांना विनंती करतो.
नाही.
मुलांच्या ज्ञानाबरोबर आणि व्यवहार ज्ञान हे अतिशय महत्त्वाचे आज कळून चुकले मला आणि खूप आनंद झाला हा उपक्रम पाहून आणि यापुढे विद्यालयाने असेच उपक्रम भरावे हे असं मला वाटते.